नमस्कार, Swarupa's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी बनवते hot chocolate cake. हा केक कोणाला आवडत नाही, सर्वांनाच आवडतो. आणि तुम्ही लास्ट टाईम हा केक कुठे खाल्ला होता हे मला कमेंट करून नक्की सांगा. मला कमेंट वाचायला खूप खूप. त्याचबरोबर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळत राहतील आणि तुम्हाला अशा छान छान रेसिपीज भेटत राहतील. तर चला, वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिले इथे मी घेतलेला आहे 1 कप एवढा मैदा. ह्या जागी तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा बेकिंग पावडर आणि 1/4 चमचा बेकिंग सोडा. आता हे तुम्हाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याने मिक्स करा, नाहीतर मग विस्कने. दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही हे पीठ जे आहे ते व्यवस्थित चाळूनसुद्धा मिक्स करू शकता. तर अशा दोन पद्धती आहे. आता आपल्याला बनवायचं आहे हॉट चॉकलेट. तर हॉट चॉकलेट करता सर्वात पहिले इथे मी घेतलेलं आहे पॅन. पॅनमध्ये 3/4 कप दूध घातलेलं आहे. त्यामध्ये मी डार्क चॉकलेट घेतलेलं आहे. हे 2M कंपाऊंडचं डार्क चॉकलेट आहे. तुम्ही ह्या जागी मिल्क चॉकलेटसुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर इथे मी 3 चमचे एवढे कोको पावडर डच प्रोसेस ती घेतलेली आहे आणि अर्धा कप पिठी साखर. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे ढवळून घ्यायचे. लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला कंटिन्यू असे मिक्स करायचे, म्हणजे जास्त मोठा गॅस करू नका, नाहीतर चॉकलेट जे आहे ते जळून जाईल. त्यामुळे लो टू मीडियम हीटवरती आपल्याला हे फक्त वितळेपर्यंतच असं कंटिन्यू मिक्स करत राहायचं. तर हे बघा, आता इथे आपलं हॉट चॉकलेट जे आहे ते रेडी झालेलं आहे. आता आपण ते गॅसवरून काढून घेऊयात आणि हे हॉट चॉकलेट आपल्याला एका दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे. तर इथे मी एक काचेचा बाउल घेतलेला आहे. काचेच्या बाउलमध्ये आपल्याला हे हॉट चॉकलेट ट्रान्सफर करून घ्यायचे. आता ह्यामध्ये मी घालते 3 चमचे एवढं तेल. आता तेल तुम्ही रिफाईन तेल नाहीतर मग राईस ब्रँड जे ऑइल मिळतं ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. फक्त मोहरीचं तेल नाहीतर मग शेंगदाण्याचं तेल असं काही वापरू नका, नाहीतर मग त्याचा वास येईल केकमध्ये. तर ही फक्त तेवढी काळजी घ्या. आता आपलं इथे तेल मिक्स करून झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण घालूयात मैद्याचं मिक्सचर, तेव्हा आपण जे रेडी करून ठेवलेलं होतं. आता हे आपल्याला विस्कने स्टार्टिंगला हळूहळू असं मिक्स करत जायचं आहे. जर तुमच्याकडे हँड बीटर असेल तर अधिकच उत्तम, तर त्याने मिक्स केलं तरीसुद्धा चालेल. तर हे विस्क आपल्याला फक्त असं एकजीव होईपर्यंत यूज करायचं आहे. तर हे बघा, इथे आता आपलं बॅटर व्यवस्थित असं एकजीव झालेलं आहे. त्यानंतर आपण हे विस्क काढून घेऊया आणि इथे आपण घेऊयात स्पॅच्युला. स्पॅच्युलाने पुन्हा आपल्याला बॅटर असं व्यवस्थित सर्व साईडने फोल्ड करून घ्यायचे, जेणेकरून आहे ना आपला केक व्यवस्थित असा परफेक्टली बेक होईल आणि आपलं बॅटर स्मूथ अँड शायनी होईल. तर हे बघा, इथे मी ना व्यवस्थित स्पॅच्युलाने फोल्ड करून घेते. आता आपलं इथे बॅटर तयार झालेलं आहे. आता इथे मी 7 इंचचा केक टीन घेतलेला आहे राऊंड शेपमध्ये. त्याला मी बटर पेपर खाली लावून घेतलेला आहे आणि साईडला तेल लावून घेतलेलं आहे. आता हे सर्व बॅटर आपल्याला ह्या केक टीनमध्ये घालायचं आहे. थोडासा केक टीन टॅप करायचा आहे आणि हा केक टीन आता आपल्याला अवनमध्ये बेक करायला ठेवायचा आहे 180 डिग्री सेल्सिअसवरती 35 ते 40 मिनिटाकरता.
आता आपल्याला बनवायचं आहे चॉकलेट गनाश. तर इथे माझ्याकडे ऑर्डरचं चॉकलेट होतं, तर त्यामध्येच आता मी इथे घालते 2 चमचे एवढं दूध, पण तुम्ही इथे 50 ग्रॅम एवढं चॉकलेट घ्या आणि त्यामध्ये 2 चमचे एवढं दूध घाला आणि त्याचबरोबर थोडासा 1 ते 2 चमचे एवढं व्हिपिंग क्रीम. म्हणजे आता मी ह्यामध्ये व्हिपिंग क्रीम, मिल्क आणि चॉकलेट असे 3 जिन्नस घेतलेले आहेत आणि हे मायक्रोवेव्हला मी 1 मिनिटाकरता गरम करून घेतलं. जर तुमच्याकडे मायक्रोवेव्ह नसेल तर तुम्ही डबल बॉईल मेथडने सुद्धा हे गरम करू शकता. आणि हे बघा, आता चॉकलेट आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, इथे आपलं स्मूथ आणि शायनी असं मस्त चॉकलेट गनाश तयार झालेलं आहे. हे असंच खायला सुद्धा छान लागतं. आणि हे बघा, आपला इथे केकसुद्धा बेक होऊन तयार झालेला आहे. ह्याला आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर आपल्याला केक केक टीनमधून बाहेर काढायचं. तर त्याकरता सर्वात पहिले इथे मी एका सुरीने केकचे साईड जे आहेत ते इथे सोडवून घेते, जेणेकरून आपला केक इझिली बाहेर निघेल, त्याला कसलीही मेहनत लागणार नाही. तर हे बघा, आता इथे आपले साईड जे आहेत ते पूर्णपणे सोडवून झालेले आहेत आणि आता मी इथे टीन उलटा करते आणि हे बघा, इथे आपला सुंदर असा केक टीनच्या बाहेर निघालेला आहे. हा बटर पेपर आपण खाली जो लावला होता तो आपण संपूर्ण काढून घेऊया. तर आता हा केक मी एका प्लेटवरती काढून घेतलेला आहे आणि आता आपल्याला ह्या केकचं एकदम सिम्पल डेकोरेशन करायचं आहे. तर इथे मी चॉकलेट गनाश जे आपण बनवलं होतं ते आपण आता केकवरती टाकून घेऊया. तुम्ही ह्या जागी इथे व्हिपिंग क्रीमने सुद्धा डेकोरेशन करू शकता, म्हणजे त्याचे लेयर्स पाडून आतमध्ये क्रीम लावून असं सुद्धा डेकोरेशन करू शकता. पण इथे मी सिम्पलच केक डेकोरेशन कसं करायचं हे आज दाखवते. असा सुद्धा केक बनवून खाऊन बघा, खूपच सुंदर लागतो आणि शिवाय पटापट सुद्धा होतो आणि त्याचबरोबर टेस्टीसुद्धा. तर हे बघा, आता इथे चॉकलेट गनाश आपल्याला संपूर्ण केकवरती असं पसरवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं चॉकलेट गनाश पसरवून झालेलं आहे. आता मी इथे मिल्क चॉकलेट थोडंसं इथे खिसून घेतलेलं आहे, माझ्याकडे होतं. तुम्ही ह्या जागी कॅडबरीसुद्धा खिसू शकता. तर हे मिल्क चॉकलेट आपण थोडंसं असं केकवरती डेकोरेशन करता टाकून घेऊया, म्हणजे आपला केक अजून सुंदर असा मस्त दिसेल. याने सुद्धा केक खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो. तर मिल्क चॉकलेट आणि डार्क चॉकलेट ह्याचं कॉम्बिनेशन खूपच छान लागतं. आणि त्याचबरोबर इथे मी केकवरती थोड्याशा ना चेरी लावून घेते वरतून, अजून सुंदर केक दिसण्याकरता. त्याचबरोबर चॉकलेटचं अजून वरतून असं मस्त ड्रिझल करून घेते. तर हे बघा, इथे आपला hot chocolate cake बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आणि खायलासुद्धा टेस्टी.
केक एवढा सुंदर आहे की त्याचे कंटिन्यू आम्हाला असे फोटोज काढावेसे वाटत होते. असं वाटत होतं कट नाही करायचं केक, पण काय करायचं, खायचं आहे ना, मग कट करावाच लागेल. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओचे माझे नोटिफिकेशन मिळत राहतील आणि त्याचबरोबर मलासुद्धा मोटिवेशन मिळेल. तर चला परत भेटूया अशा एका छान रेसिपीबरोबर. तोपर्यंत असं छान छान खात राहा आणि Swarupa's Kitchenला बघत राहा.